चांदूर रेल्वे तहसील अंतर्गत 28 सप्टेंबर रोजी चांदूर रेल्वेमधील पुरस्कृत स्मार्ट ग्रामपंचायत सावंगी संगम येथे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचा दशवार्षिक नियोजन आराखडा गाव समृद्ध होण्याच्या दृष्टीने 40 रोजगार सेवकांसह अधिकारी, प्रशिक्षक यांच्यासह संपन्न झाला. सीमांत अल्पभूधारक भूमिहीन कुटुंबांना समृद्ध करण्याच्या दृष्टीने व पर्यायाने गाव समृद्ध करण्याच्या दृष्टीने ग्रामरोजगार सेवकांचे प्रशिक्षण पंचायत समिती येथे सुरू आहे. याच प्रशिक्षणाचा भाग म्हणून प्रात्यक्षिके करण्यासाठी ग्रामपंचायत सावंगी संगमची निवड करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने ग्राम रोजगार सेवक व इतर यंत्रणांचे अधिकारी तसेच महाराष्ट्र ग्रामीण रोजगार कर्मचारी, विस्तार अधिकारी, पंचायत ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक यांच्या उपस्थितीमध्ये गावातील प्रतिष्ठित नागरिक, अंगणवाडी सेविका, ग्रामरोजगार सेवक तसेच प्रशिक्षक मंगेश चामलोट, आमिर खान, मंगेश काकडे यांच्या उपस्थितीत गावामध्ये शिवार फेरी, गाव फेरी, कुटुंब सर्वेक्षण करण्यात आले. जिल्ह्यातील आदर्श सरपंचा सरिता राऊत यांनी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. ह्या कार्यक्रमाला प्रशिक्षक म्हणून मंगेश तामलोट, आमिर खान, विस्तार अधिकारी S.J. Chavan, Bharat स्वच्छ मिशनचे कर्मचारी राहुल गवई, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी मंगेश काकडे, तांत्रिक सहाय्यक युवराज तायडे, सामाजिक वनीकरण विभागाचे कर्मचारी उमक मोटघरे, बेलसरे, डाटा ऑपरेटर पल्लवी रामचोरे, अतुल होले, आरोग्य विभागाकडून राजेश घाटोळ, झोंबाडे, आशा सेविका प्रतिभा नंदेश्वर, कृषीमित्र राऊत, कृषी सेवक योगेश नागपुरे, गावातील रोजगार सेवक रमेश चौधरी उपस्थित होते. उपसरपंचा सुलोचना चौधरी, ग्रामसेविका सुषमा धर्माळे, कर्मचारी सुरेश चौधरी, अंगणवाडी सेविका अरुणा चौधरी, सर्व सदस्यगण, गावातील ज्येष्ठ नागरिक दिलीप पाटील, मंगेश शिंदे, पंकज शिंदे, आनंद राऊत, विवेक गजभिये, दिनकर शिंदे, शरद राऊत, सागर नेवारे, विक्की चौधरी, रवी उके, डॉक्टर संदीप शिंदे, सचिन अडसड, गजानन नेवारे, नरेश सवाई, तेजस सवाई, भुऱ्या मेश्राम, मच्छिंद्र कावरे, दिलीप हरणे, राजेश नेवारे, स्वप्नील नेवारे, रत्नाकर शिंदे, प्रभाकर नेवारे, उकंडा चौधरी, सुरेश राऊत, सत्यपाल राऊत, शैलेश गजबे, बाबूलाल राऊत, सुनील करवाडे, दादाराव शिंदे, दिलीप ठाकरे, प्रदीप ठाकरे, राजेश शिंदे, राजेश नेवारे, यश चौधरी, अनंत शिंदे, प्रफुल्ल शिंदे, रमेश शिंदे, धर्मपाल चौरे, संजय सवाई, योगेश चौधरी, सूरज चौधरी, भारत राऊत, विक्रम मेश्राम, सुनील राऊत हे प्रामुख्याने उपस्थित राहून रोजगार सेवक भीमचंद दुर्योधनने गावकऱ्यांचे आभार व्यक्त केले. बंडू आठवलेसह पियुष ठोंबरे, विदर्भ न्यूज, चांदूर रेल्वे.